हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मी पण एकदम मजेत. सो गाईज, आजचा व्लॉग एकदम वेगळा होणार आहे, कारण की आज आहे गुरुवार आणि मी आणि माझे पप्पा चाललेले आहे खोपोलीमधल्या एक श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर चला आपण जाऊया त्या मठाकडे. आणि खूप सुंदर असा तो मठ आहे, जो की तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे पुढे. तर चला आपण त्या मठाच्या इथे जाऊया आणि मी तुम्हाला तो मठ दाखवतो. सो गाईज, आता आमचं श्री स्वामी समर्थांचं दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही खूप लकी आहोत, कारण की आम्ही आरतीच्या वेळेसच आलेलो इथे आणि खूप सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे. सो आपण काढलेले आहे chaava पिक्चरचे तिकीट. सो आपण चाललेलो आहोत आता chaava पिक्चर बघायला. पंधरा दिवस झाले गाईज, तो हाऊसफुल शो आहे, तिकीटच नव्हते भेटत. सो आज फायनली तिकीट भेटलेले आहेत. तर चला आपण जाऊया आता बघायला.
आमच्या श्री स्वामी समर्थांच्या मठाचं दर्शन करून झालेलं होतं आणि आम्ही घरी चाललेलो होतो. आणि इथेच जवळपास अ, साई मंदिर आहे, सो आपण तिथे पण पाया पडून चालणार आहोत पुढे. सो गाईज, आता आमचं इथे अ, श्री स्वामी समर्थांचं आणि रस्त्यात साईबाबांचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत घरी आणि आम्ही अ, जेवूनच जाणार आहोत chaava picture बघायला, कारण की जो आपला chaava पिक्चरचा शो आहे तो अ, साडेनऊचा आहे. सो आपण इथना जेवूनच पिक्चर बघायला जाणार आहोत. सो चला आपण आता जाऊया वरती, जेवूया आणि निघूया chaava picture बघायला. चला काय, आता आम्ही पोचलेलो आहोत गोल्ड सिनेमाच्या इथे, जिथे आपण chaava picture बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे chaava पिक्चरचा पोस्टर. आणि हा आम्ही फायनली आमचा हा बुक झालेला आहे शो. पंधरा दिवसापासून आम्ही ट्राय करत आहोत की अ, या पिक्चरचा तिकीट भेटेल की तिकीट भेटेल, पण तिकीट काय आम्हाला भेटलं नाही. आज फायनली आम्हाला तिकीट भेटलेलं आहे आणि पप्पा गेलेले आहेत तिकीट घ्यायला. सो चला आता आपण जाऊया आतमध्ये. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे गर्दी गाड्यांची, खूप जास्त हाऊसफुल शो आहे हा. आता आपण पोहोचलेलो आहोत chaava movieच्या chaava movie बघायला गोल्ड सिनेमामध्ये. तर चला आपण आता जाऊया आपल्या सीटवरती बसूया आणि बघूया chaava movie. तर चला आपण जाऊया आपल्या सीटवरती आणि बसूया आणि बघूया chaava movie.
सो गाईज, आता आपला पिक्चर संपलेला आहे आणि हा शो खूप जास्त स- चांगला होता आणि या पिक्चरचा रिव्ह्यू मी घरी गेल्यानंतर देणार आहे आणि खूप जास्त सुंदर असा पिक्चर होता. सो गाईज, आता आम्ही बसलेलो आहोत गाडीवरती आणि निघालेलो आहोत घरी आणि खूप सुंदर असा पिक्चर होता, इमोशनल पण होता. आणि घरी पोहोचल्यानंतर मी देणार आहे तुम्हाला chaava पिक्चरचा रिव्ह्यू.
आत्ताच आम्ही chaava movie बघून घरी आलो आणि अक्षरशः प्रत्येकाला हादरवणारी अशी ती movie आहे. खूप छान movie बनवलेली आहे. कारण जी संगमेश्वराची लढाई सुरू झाली शेवटची, तेव्हापासून ते थिएटरमधून बाहेर निघेपर्यंत प्र त्या थिएटरमध्ये अक्षरशः भयान शांतता पसरली होती आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. कारण ते सीनच असे आहेत की ते प्रत्येकाच्या अंगावरती काटा आणणारे सीन आहेत. विकी कौशल यांनी या अभिनेत्याने फक्त त्याच्यामध्ये ती ॲक्टिंग केलेली आहे तरी आपल्याला एवढं वाईट वाटतं. तर विचार करू आपण विचार पण करू शकत नाही की आपल्या राजाने किती यातना सुरू के सहन केल्या असतील. तरीही त्या राजांच्या तोंडातून एक अक्षरही बाहेर निघालं नाही. कारण औरंगजेबाने शेप शपथ घेतली होती की शंभू राजांच्या तोंडातून जेव्हा आवाज निघेल बाहेर, त्यांना यातना जेवढ्या यातना देऊ तेव्हा त्यांना जो आवाज बाहेर निघेल तेव्हा तो त्याचा मुकुट घालणार होता. त्यामुळे शंभूराजांनी एक अक्षरही तोंडातून बाहेर काढलं नाही. गप्प चाळीस दिवस तो त्या सगळ्या यातना त्यांनी सहन केल्या आणि त्या यातना पण एवढ्या भयानक होत्या की म्हणजे आपल्या आपल्याला बघवत सुद्धा नाहीत की एवढा भयानक ते सीन दाखवले गेलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, उद्यापासून जो शंभूराजांचा बलिदान मास सुरू होत आहे, एक महिन्यांचा तो बलिदान मास असतो, अठ्ठावीस फेब्रुवारीपासून स्टार्ट होत आहे. तर माझ तर मला असं वाटतं की प्रत्येकाने तो बलिदान मास पाळावा आणि असे जे हे चित्रपट आहेत ते आणखी मोठ्या आणखी मोठ्या प्रमाणात असे चित्रपट यावेत आपल्या शिवाजी महाराजांवर, शंभूराजांवरती किंवा मराठ्यांचा जो इतिहास आहे त्याच्यावरती आणखी असे चित्रपट यावे हेच प्रत्येकाला वाटतं. आणि हा movie नक्की थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखा आहे, कारण की आपल्या लहान आपली जी लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा तुम्ही घेऊन जा आणि हा movie दाखवा, कारण की त्यांनासुद्धा आपला इतिहास आहे, जो आपला इतिहास खरा इतिहास आहे तो कळला पाहिजे, तो समजला पाहिजे. कारण शंभूराजांचा इतिहास कोणत्याही पुस्तकामध्ये नाही आहे, फक्त शिवाजी महाराजांचा इतिहास आहे किंवा आणखी मावळ्यांचा, पेशव्यांचा वगैरे इतिहास आहे, पण शंभूराजांचा हा असा प्रकारे इतिहास कोणत्याच पुस्तकात नाही आहे. म्हणून आपलं तुम्ही सुद्धा जा आणि तुमच्या मुलांना सुद्धा नक्की थिएटरमध्ये घेऊन जा आणि हा movie दाखवा.